या चटणी खायला मैत्रिणींनो कशी झाली बघा. आता सगळ्या चटण्या आपण मध्ये केलेल्या सगळ्या पूर्णपणे चटण्या संपल्यात. आणि आता गेल्या वेळेस फक्त चटणी लसणाची, लसूण खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची केली होती. तर आता आपण तिळाची चटणी पण करणार आहे आणि कढीपत्त्याची चटणी पण सांगितली एका ताईने, ती पण करायची. कढीपत्त्याची चटणी खरंच फायदेशीर असते बरं का खाल्लेली. तर आपल्या दारातच हा कढीपत्त्याचं झाड आहे. तर मी आणलाय कढीपत्ता तोडून आता काढून त्याचा झाडाचा आणि स्वच्छ धुवून घेतलाय. आणि आता याचं पानं साईडला काढते मी. एवढ्याला आवाज येते का तिने?
हो.
आणि ही बघ शेंगदाण्याची चटणी दाखव. ही अशी शेंगदाण्याची चटणी केली, झूम करून दाखव किती मस्त, इतका वास सुटलाय छान, अशी कुरकुरीत शेंगदाणे भाजून असं मस्त केली.
शेंग.
आणि ही केली लसूण खोबऱ्याची चटणी. आता ही पॅकिंग करायची थोडी थोडी, म्हणजे काढून ठेवली बरं का ह्याच्यात, नाही तुम्ही म्हणता कढई गरम केली का काय नाही. तर ही अशी मिक्स करायला उलताण्यानं करते मी. आणि अशी लसूण खोबऱ्याची चटणी मस्त केली, कारण का सगळ्यांना आवडली, गेल्या वेळेस केली, पहिल्यांदाच केली होती. आणि आता कढीपत्त्याची करायची, तिळाची चटणी करायची, तिळाची, लसूण खोबऱ्याची, शेंगदाण्याची आणि कढीपत्त्याची चार चटण्या करणार आहे. आणि काळा मसाला पण करायचा आहे आपल्याला आता. तर कोणाला पाहिजे असेल तर टाका ऑर्डर. ही व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करत जावा. आणि ऑर्डर कोणाला पाहिजे असेल तर चटण्यांची नंबर घ्या एक्क्याण्णव बहात्तर एकाहत्तर अठ्ठावन्न बारा. तर चला भेटू परत तिळाची चटणी केल्यावर, कढीपत्त्याची चटणी केल्यानंतर दाखवते. बघा सगळं सामान भाजून घेते, एवढं गरम होतंय नको वाटतंय घरात. आता मी सगळं भाजून घेतलंय. आता हे खोबरं भाजते थोडंसं नॉर्मली भाजायचं, जास्त नाही भाजायचं. अरे बापरे लाल लाल. आता कढीपत्ता पण मी भाजून घेते. हे असं नॉर्मली खोबरं भाजून घ्यायचं. चालू आहे का? तर चला आता भाजल्यावर तुम्हाला सगळे पुढची रेसिपी दाखवते मी. घेते लगेच, म्हणजे एकदम सगळं बारीक करायला ते दाखव. कढीपत्त्याचं मी सगळं पूर्ण रेसिपी भाजून घेतली आणि आता हे तीळ भाजून घेते. आणि आमच्या घरातल्या राड्यावर काय आज जाऊ नका, कारण का खूप राडा झाला घरात झालाय. आणि अख्खा दिवस गेला मैत्रिणींना. कष्ट करणं काही एवढं सोपं नाही, कुठलं जरी काम असलं तर त्यात कष्ट भरपूर आहे. एवढ्या उकाड्यात एवढं घरात करावं लागतंय की बस माझा दिवस आज अख्खा गेला त्याच्यात निवडायचा. आणि काल पण आणि इतके चेहऱ्याची आणि चटण्या करताना आग होते की बस.
अजून हाताची आग व्हायला लागली.
तर चला पटकन तुम्हाला दाखवते तर पुढचं. बघा मैत्रिणींनो आपल्या चटण्या कशा झाल्या, नंबर एक चटण्या झाल्या. टेस्ट पण आम्ही केली आता. ही कढीपत्ता चटणी ती जवळ दाखव.
हा.
बघा मस्त अशी कढीपत्ता चटणी, ही लसूण खोबरं चटणी, हा शेंगदाणा चटणी आणि ही तिळाची चटणी.
किती मस्त झालेत बघा चटणी. सगळा दिवसभर गेला कष्ट करायला आम्हाला, सगळं जुळवाजुळवी सामान करायला, बारीक करायला, भाजायला, सगळं व्यवस्थित करायला. आता पॅकिंग करायची ह्याची आणि संपती चार दिवसात, चार पाच दिवसात संपती सगळी चटणी, राहत नाही काय. तर चला बाय.